महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सतत शिवीगाळ केल्याच्या रागातून मामा भाच्यानं मिळून परिसरातच राहणाऱ्या मनोज नाडे यांचा खून केलाय. जवळपास 15 मिनिटे दोघांनी त्यांच्या छातीवर लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. त्यामुळे नाडे जागीच गतप्राण झाले. सोमवारी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. किशोर भालेराव आणि लड्डा उर्फ विजय कुलकर्णी अशी मारेकऱ्यांची नावे. 31 मार्च रोजी सकाळी मनोज घरासमोर बसलेले होते. यावेळी आरोपी किशोर तेथून जात होता. मनोज त्याला शिवीगाळ करतोय असं त्याला वाटल्यानं वाद उफाळून आला. किशोरनं त्याला रस्त्यावर ओढलं. कुटुंबानं धाव घेतल्यानं किशोर निघून गेला. काही वेळातच तो पुन्हा मामा विजय सोबत तेथे गेला. तू नेहमी शिवीगाळ करतो, आता तुला कायमचाच संपवतो असं म्हणत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. स्थानिकांनी धाव घेत दोघांना बाजूला केले. बेशुद्ध पडलेल्या मनोज यांना घाटी रुग्णालयात दाखल केलं. किशोर आणि विजयनं मनोज यांच्या छाती, डोक्यावर जवळपास 15 मिनिटे लाथाबुक्क्यांनी हल्ला चढवला. त्यामुळे मनोज यांचा घाटीत जाईपर्यंत मृत्यू झाला होता. घटनेची माहिती मिळताच सिटी चौकच्या वरिष्ठ निरीक्षक निर्मला परदेशी, सहाय्यक निरीक्षक दिलीप चंदन, उपनिरीक्षक निवृत्ती गायके यांनी घटनास्थळी धाव घेतली. तोपर्यंत आरोपी पसार झाले होते. चंदन गायके यांच्यासह अंमलदार राजेंद्र साळुंके, प्रवीण टेकले, आनंद वाहुळ, बबन इप्पर, मनोहर त्रिभुवन यांनी त्यांचा शोध घेतला. दर्गा चौकातील एका नातेवाईकाच्या घरात लपलेल्या दोघांना पोलिसांनी उचललंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.